सामाजिक कार्यकर्त्या गंगूबाई त्रिमले यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये टोकाईगडावर साजरा करण्यात आला आहे. वसमत तालुक्यातील सामाजिक, धार्मिक व राजकीय स्तरावरील अग्रेसर असलेल्या गंगूबाई त्रिमले यांच्या वाढदिवसानिमित्त ठिकठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन आयोजन देखील करण्यात आले होते. याच अनुषंगाने टोकाईगडावर वृक्ष लागवडही करण्यात आलेली आहे. या प्रसंगी कुरुंदा परिसरातील व पंचक्रोशीतील नागरिकांनी मात्र त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव देखील या ठिकाणी केलेला दिसत आहे. प्रत्येक भागामध्ये त्रिमल्ले ताई यांचा वाढदिवस मोठ्या आनंदात साजरा झालेला आहे. गंगूबाई त्रिमल्ले यांचा वाढदिवस सर्व स्तरावरील नागरिकांनी या ठिकाणी साजरा केलेला आहे आणि टोकाई गडावर याच वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण देखील करण्यात आलेले आहे आणि सर्वांनी देखील वृक्षारोपण करावं याचं महत्त्व देखील या ठिकाणी त्रिमल्लेताई यांनी केलेलं आहे. तर या संदर्भामध्ये सविस्तर घेतलेली एक प्रतिक्रिया आहे, ती आपण या ठिकाणी पाहूयात.
अ, आमच्या छोट्या बहीण गंगूबाई त्रिमले यांचा परवा पंधरा सहा दोन हजार चोवीस ला वाढदिवस झाला. त्यानिमित्त त्या व्यस्त असल्यामुळे अ, टोकाईगडावर येऊ शकल्या नाही आणि त्यांनी वृक्षारोपण करण्याची पण इच्छा होती, पण कामात कामात व्यस्त असल्यामुळे येऊ शकल्या नाही. पण त्यांनी आज स्वतः येऊन आमच्या टोकाईगडावरती पाच झाडं लावून वृक्षारोपण रोपण साजरं केलेलं आहे. आणि त्या म्हणजे त्यांचं सामाजिक कार्य पाहिलं आणि सगळं पाहिलं तर त्या भावी जिल्हा परिषद सदस्य सुद्धा होऊ शकतात आपल्या कुरुंद्याच्या. ठीक, तसा माझा हेतू आहे बरं का. ओके, धन्यवाद. आमच्या राजकीय दृष्टिकोनातून भावी जिल्हा परिषद सदस्य सदस्य होण्यासाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा.